साल 2016. महाराष्ट्राच्या 3 तालुक्यामध्ये अनेक गावांनी दुष्काळाविरुद्धची लढाई स्वतःच्या हिमतीवर जिंकली. स्वतःला पाणीदार केलं फक्त 45 दिवसात.
ज्या बादलीला भरण्यासाठी 55 हँडपंप मारायला लागत होते, एक बादली किती लिटरची? 15 लिटरची. आज 5 हँडपंपमध्ये ती बादली फुल होते. पहिला मारला की पाणी.
मित्रांनो, ही संधी पुन्हा येत आहे दुष्काळाशी दोन हात करण्याची, आपल्या गावाला पाणीदार करण्याची. चला, तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र येऊया, आपल्या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करूया.
सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा 2017. प्रवेशासाठी अंतिम तारीख 31 जानेवारी 2017. तुमच्या ग्रामसेवकाशी त्वरित संपर्क साधा.